ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून प्रचंड श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या मार्केटमध्ये सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी योग्य नसतात. तर काही काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्य असतात, काही कंपन्या योग्य असतात, काही कंपन्या उत्तम असतात. तर आपण त्या कोणत्याही म्हणजे साडेपाच हजार कंपन्या आहेत, त्या कंपन्यातील कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी अयोग्य आहे, कोणती कंपनी उत्तम आहे याचा एक अंदाज लावता यावा यासाठी आपण क्रमशः कंपन्यांचा सहा मुद्द्यांचा अभ्यास व त्या सहा मुद्द्यांचा निष्कर्ष असे आपण क्रमशः व्हिडिओ बनवत आहोत. तर आपण सध्या मार्केट कॅपिटलमध्ये मधून बलाढ्य असलेल्या कंपन्या तसेच तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपनीचे नाव कमेंट करतील त्या कंपनीचे आपण सध्या व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, लवकरच आपण शेअर बाजार अभ्यासक्रमसुद्धा चालू करणार आहोत. त्यासाठी आपल्या सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर मित्रांनो, ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही त्यांच्यासाठी सुद्धा उपयोगी पडतील असे व्हिडिओ आपण लवकरच बनवणार आहोत. परंतु आत्ता आत्ता आपले व्हिडिओ ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींसाठी उपयुक्त ठरत आहेत. तर आज आपण मार्केट कॅपिटल म कॅ कॅपिटलनुसार बलाढ्य असलेल्या सुमारे एकोणीस नंबरची कंपनी असलेल्या महिंद्रा अँड महिंद्रा ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहणार आहोत व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी म्हणजेच महिंद्रा अँड महिंद्रा ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी महिंद्रा अँड महिंद्रा ह्या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पाहावा ही विनंती. तर मित्रांनो, आज आपण अभ्यास करणार आहोत तो महिंद्रा अँड महिंद्रा ह्या कंपनीचा. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आपण आज ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहोत त्या कंपनीचे नाव आहे महिंद्रा अँड महिंद्रा आणि ही company auto and truck manufacturing ह्या कंप ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे गरजेचे आहे, तो म्हणजे त्या कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजेच चालू किंमत. तर मित्रांनो, आज दिनांक आहे तेरा मे दोन हजार पंचवीस व आज महिंद्रा अँड महिंद्रा या कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत आहे तीन हजार त्रेपन्न रुपये ऐंशी पैसे. म्हणजेच महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचा एक शेअर सध्या तीन हजार त्रेपन्न रुपये ऐंशी पैशाला मिळत आहे. तिसरा मुद्दा तिसरा मुद्दा म्हणजे काय, आपण ज्या कंपनीचा अभ्यास करतो आहोत त्या कंपनीचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो पाहणे. तर मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या एका शेअरची तेरा महिन्यातील जास्तीत जास्त किंमत किती होती व कमीत कमी किंमत किती होती हे पाहणे. तर मित्रांनो, महिंद्रा अँड महिंद्रा ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय जर बघितला तर तो अडतीसशे सत्तर रुपये पंच्याण्णव पैसे होता व महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीची बावन्न वीक लो किंमत जर बघितली तर एकवीसशे पंच्याहत्तर रुपये होती. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्षे मागे गेल्यास महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचा एक शेअर्स बाराशे सदतीस रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्षे मागे गेल्यास महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचा एक शेअर्स तीनशे सदुसष्ट रुपयाला मिळत होता. चौथा मुद्दा चौथा मुद्दा म्हणजे काय, त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत गुणिले त्या कंपनीचे बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स करंट व्हॅल्यूने जर विकले तर ती किंमत किती होईल, तर त्या किमतीला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे तीन लाख एकोणऐंशी हजार सातशे अठ्ठेचाळीस करोड रुपये व मार्केट कॅपिटलनुसार महिंद्रा अँड महिंद्रा ही कंपनी आपल्या शेअर बाजारातील सुमारे एकोणीस नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, मार्केट कॅपिटलच्या चढउतारानुसार मार्केट कॅपिटलचा क्रम बदलू शकतो. मित्रांनो, पाचवा मुद्दा पाचवा मुद्दा काय आहे? तर त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा, म्हणजे कंपनीला नफा झालेला तर तो किती झालेला व तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, महिंद्रा अँड महिंद्रा या कंपनीला दोन हजार पंचवीस साली बारा हजार पाचशे पस्तीस करोड रुपयेचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार चोवीस साली अकराशे आठ अकरा हजार एकशे अठ्ठेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली नऊ हजार आठशे एकोणसत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली पाच हजार तीनशे सत्त्याण्णव करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली चोवीसशे पंचवीस करोड चोवीसशे पंचवीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तर मित्रांनो, सहावा मुद्दा, अभ्यासाचा सहावा मुद्दा, एकूण शेअरचं शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणे. म्हणजेच काय, तर आपण ज्या कंपनीचा अभ्यास करतो आहे त्या कंपनीचे शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे, त्याला शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणे असे म्हणतात. तर मित्रांनो, महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे सर्वात जास्त शेअर्स असणारा घटक आहे तो म्हणजे F I I. F I I म्हणजेच काय, तर फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच परदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांच्याकडे महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे सुमारे सदतीस पॉईंट बासष्ट टक्के शेअर्स आहेत. मित्रांनो, पुढचा घटक आहे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यामध्ये कोण कोण येतं, तर त्यामध्ये मोठमोठ्या बँका, इन्शुरन्स कंपन्या, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो. तर मित्रांनो, डी आय आय म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर यामध्ये मोठे तज्ज्ञ तज्ज्ञ फंड मॅनेजर असतात. ते योग्य किमतीतच गुंतवणूक कर योग्य कंपनीतच गुंतवणूक करतात. तर त्यांनी महिंद्रा अँड महिंद्रा या कंपनीत सुमारे एकोणतीस पॉईंट पस्तीस टक्के शेअरची खरेदी म्हणजेच एकोणतीस पॉईंट पस्तीस टक्के त्यांचा शेअरचा हिस्सा आहे. मित्रांनो, पुढचा घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच काय, तर त्या कंपनीचे मालक, प्रवर्तक. तर मित्रांनो, महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे प्रवर्तकांकडे म्हणजेच त्या कंपनीच्या मालकांकडे सुमारे अठरा पॉईंट चौदा टक्के शेअर्स आहेत. तर मित्रांनो, महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या सहा मुद्द्यांची आपण माहिती घेतली. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो?
निष्कर्ष क्रमांक एक, महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीला मागील पाच वर्षापासून सतत नेट प्रॉफिट होत आहे. म्हणजेच दोन हजार एकवीस साली जे चोवीसशे पंचवीस करोड रुपयाचे नेट प्रॉफिट झाले होते, तेच दोन हजार पंचवीस साली बारा हजार पाचशे पस्तीस करोड रुपयाचे नेट प्रॉफिट झालेले आहे. तर थोडक्यात काय, तर महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीला सतत नेट प्रॉफिट होत आहे व तो नेट प्रॉफिट सतत वाढत आहे. त्यामुळेच महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचा एक शेअर सुमारे सुमारे दोन सॉरी सुमारे हां सुमारे दोन वर्षापूर्वी बाराशे सदतीस रुपयाला मिळत होता. पाच वर्षापूर्वी तीनशे सदुसष्ट रुपयाला मिळत होता. तोच महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला तीन हजार त्रेपन्न रुपयाला मिळत आहे. तर मित्रांनो, म्हणजे थोडक्यात काय, तर महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीत पाच वर्षापूर्वी तीनशे सदुसष्ट रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही कितीही शेअर्स जर तुम्ही म्हणजे एक शेअर्स किंवा हजारो लाखो शेअर्स कितीही शेअर्स जर घेतले असते, समजा आपण एक अभ्यासासाठी घेतला, समजा महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीत पाच वर्षापूर्वी तीनशे सदुसष्ट रुपये देऊन एक शेअर्स घेतला असता तर त्याचे आज सुमारे तीन हजार त्रेपन्न रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोननुसार प्रमोटर होल्डिंग हे अठरा पॉईंट चौदा टक्के आहे. मित्रांनो, महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर एफ आय आयकडे सदतीस पॉईंट अडुसष्ट टक्के शेअर्स आहेत, डी आयकडे एकोणतीस पॉईंट पस्तीस टक्के शेअर्स आहेत व प्रमोटरकडे अठरा पॉईंट चौदा टक्के शेअर्स आहेत. तर मित्रांनो बघा, कोणत्याही उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्केच्या वर असते. प्रमोटर होल्डिंगनुसार महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी ही गुंतवणुकीसाठी अतिशय योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन मित्रांनो, नेट प्रॉफिटनुसार महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे, पर परंतु प्रमोटर होल्डिंगनुसार गुंतवणुकीसाठी महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी योग्य असली तरी उत्तम नाही. मित्रांनो, हे माझे खाजगी मत असू शकते, परंतु लक्षात घ्या, ज्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग म्हणजेच प्रवर्तकांचा हिस्सा हा पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त असतो ते ती कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम असते. मित्रांनो, लक्षात घ्या, प्रमोटर होल्डिंग जेवढे जास्त असेल तेवढे ते कंपनीच्या प्रदे प्रगतीकडे विशेष लक्ष देतात. मित्रांनो, महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी ही वार्षिक विश्लेषणानुसार अतिशय गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचा अभ्यास जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच तुमच्या पोर्टफोलिओमध्ये कोणतीही कंपनी असेल व त्या कंपनीच्या अभ्यासाची जर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी ही गुंतवणुकीसाठी योग्य आहे. तर मित्रांनो मित्रांनो लक्षात घ्या, आपण आता लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत, तरी जास्तीत जास्त सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.